स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने सम्राट मित्र मंडळ लातूर अहमदपूरच्या वतीने अहमदपूर येथे दिनांक चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता भव्य तिरंगा रॅली मोठ्या उत्साहात पार पडली. अकराशे एकवीस फुटाच्या भव्य तिरंग्याची रॅली काढण्यात आली. विशेष पोलीस महानिरीक्षक शहाजी उमाप यांच्या हस्ते फीत कापून या भव्य तिरंगा रॅलीचे उद्घाटन करण्यात आले. प्रमुख पाहुणे म्हणून लातूरचे पोलीस अधीक्षक सोमय मुंडे हे होते. चला तर पाहुयात या भव्य तिरंगा रॅलीची झलक. महात्मा गांधी महाविद्यालयाच्या समोरून रॅलीची सुरुवात झाली. पुढे जाऊन छत्रपती शिवाजी महाराज चौक, आझाद चौक, हनुमान मंदिर, हिना लॉज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, सावरकर चौक यामार्गे रॅली झाली. शेवटी छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे पोलीस पथक यावर राष्ट्रगीत झाल्यानंतर भव्य तिरंगा रॅलीचा समारोप करण्यात आला. यावेळी अहमदपूर तालुक्याच्या उपजिल्हाधिकारी मंजुषा लटपटे मॅडम, तहसीलदार उज्ज्वला पांगरकर मॅडम, उपविभागीय अधिकारी मनीष कल्याणकर साहेब, कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी आमदार बब्रुवान खंदाडे साहेब, तसेच जिल्हाध्यक्ष दिलीपराव देशमुख, भाजपा प्रदेश प्रवक्ते गणेश हाके, तसेच प्रमुख उपस्थिती म्हणून पूज्य भंते महाथेरो तसेच आंबेडकर चळवळीचे ज्येष्ठ नेते गोपीनाथराव जोंधळे, अशोक केंद्रे, अयोध्याताई केंद्रे, रामानंद मुंडे, डॉक्टर सिद्धार्थ सूर्यवंशी तसेच सम्राट मित्र मंडळाचे पदाधिकारी उपस्थित होते. या भव्य तिरंगा रॅलीत अहमदपूर नगरीचे नागरिक, विद्यार्थी आणि महिला यांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला.